नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रात ज्या ज्या वेळेला रिक्षाचं भाडं वाढतं त्या त्या वेळेला मीटर कॅलिब्रेशनची ही एक मोठी समस्या होत असते. आणि राज्यात आता एकाच वेळेला महाराष्ट्रातील रिक्षांचं, टॅक्सीचं हकीम समितीच्या सूत्राप्रमाणे हे भविष्यात भाडं वाढणार आहे. म्हणजे जे मुंबईत भाडं असेल तेच पुण्यात असेल, पुण्यात असेल तेच रायगडला असेल, तेच सांगलीत असेल, तेच कोल्हापूरला असेल. आणि मग त्या टायमाला मात्र मोठी मीटर कॅलिब्रेशनची समस्या होत असते. आत्तासुद्धा ज्या वेळेला मुंबईतलं, ठाण्यातलं भाडं ज्या टायमाला वाढतं त्या टायमाला मात्र कॅलिब्रेशनसाठी मोठा भ्रष्टाचार बी होत असतो आणि रिक्षावाल्यांना सुद्धा 800-900 हजार रुपयाचा बुरदून बसत असतो. सरकारचे कायदे एक असतात, आदेश एक असतो आणि लुटालूट मात्र चालू होते. त्यासाठी GPS मीटरद्वारे म्हणजे आहे ती जुन्या मीटरना सुद्धा वाहनांना GPS यंत्रणा बसवून की तुम्हाला ते 24 तासात सगळ्या महाराष्ट्रातील रिक्षांची मीटर कॅलिब्रेशन होऊ शकतात. आता जी काय नवीन गाड्यांना भविष्यात मीटर येतील ती GPS metre असतील आणि GPSद्वारे हे भाडं म्हणजे मीटर न खोलता भाड्याची रचना होऊ शकते, भाड्याची सुधारणा होऊ शकते. म्हणजे उदाहरणार्थ जर डिझेल पेट्रोलचे जर दर वाढले तर देशातील एकाच वेळेला GPSद्वारे मीटरचं दर बदलले जातात. तसंच ही भाडे सुधारणा रिक्षामधली सुद्धा होऊ शकते. आणि त्यासाठी RTO विभागानं मीटरचा डेटा बनवणं म्हणजे मीटर क्रमांक, गाडी क्रमांक हे सर्व ह्याचं सॉफ्टवेअर एक त्यांना करावं लागेल आणि त्याचा डेटा बनवणं हे फार गरजेचं असतं. परंतु RTOमधला जर भ्रष्टाचार बघता भ्रष्ट अधिकारी हे फिटनेस नूतनीकरण करतेवेळी मीटर हे टेस्ट करावं लागतं आणि मीटर टेस्ट न करता 200-400 500 रुपये गुरु आणखीन ते खाऊन ह्या गाड्या पास केल्या जातात. हे RTO अधिकारी भ्रष्टच आहेत, पैसा खाण्यात नंबर 1ला आहेत आणि त्याच्यामुळं मोठ्या समस्या निर्माण होतात. आणि रिक्षावाला हा अज्ञान असल्यामुळं तो खाली पाय लागो गुरु, पाय लागो गुरु, हमार गुरु जो करताय वही हमारा भला होता है, ही त्यांची सुद्धा विचार आहेत, त्यांनी सुद्धा ते बदलले पाहिजेत. तर येणाऱ्या काळात GPSद्वारे मीटर कॅलिब्रेशन हे होतील, परंतु मीटर टेस्टच्या वेळेला मीटर हे टेस्ट हे घ्यावंच लागतं. म्हणजे मीटर आता तर RTO अधिकारी एक कायदा झाल्यामुळं की कॅलिब्रेशन जर तुम्ही भाड्यात सुधारणा जर केली नसेल तर 45 दिवसाच्या नंतर तुम्हाला 50 रुपये हा दंड असतो आणि जास्तीत जास्त 5,000च्या पुढं दंड आहे. म्हणजे RTOवाले काय माहिती आहे का, ह्यांना काम करायला नको, मीटर टेस्ट करायला नको, हे झाकायसाठी पावती दाव म्हणतात पासिंगच्या टायमाला, आणि नसली तर मग 5,000 रुपये भर, आणि मग तिथंच ते 1000-2000चे बी मांडवली करतात. आणि हे असले त्यांचे RTOवाल्यांचे उद्योग चाललेले असतात. इथं एक RTO विभागात सुद्धा एक समांतर व्यवस्था त्यांनी केलेली आहे. पैसे खाणारं टोळकं वेगळं आहे, अधिकाऱ्यांना गुमान देणारं टोळकं वेगळं आहे. त्याच्यामुळं सर्वसाधारणपणे लोकांना त्रास होतो. पण जनतेनं सुद्धा आता जागृत झालं पाहिजे, आधुनिक तंत्रज्ञान हे स्वीकारलं पाहिजे आणि रिक्षावाल्याने सुद्धा स्वयंस्फूर्तीनं, रिक्षावाल्याने, टॅक्सीवाल्याने, प्रत्येक वाहन मालकानं आपल्या ह्याच्यात GPS बसवलं पाहिजे. की जर आपण GPS बसवलं तर आपल्या गाडीचं लोकेशनसुद्धा मिळू शकतं. त्याला आपले 3 मोबाईल नंबरसुद्धा कनेक्ट करता येतात. जर आपली गाडी रात्री समजा पार्किंगच्या ठिकाणी कुठं उभा केली आणि जर गाडीच्या ज्या चोरी वगैरे झाली तरी आपणाला आपल्या मोबाईलवरती मेसेज मिळतो आणि मग आपण त्या गाडीचा पाठलाग करू शकतो, आपल्या गाडीचं सुद्धा लोकेशन मिळू शकतं. त्याच्यामुळं GPS तंत्रज्ञान हे स्वीकारणं आता जनतेला सुद्धा गरजेचं झालेलं आहे. आणि आता काय बरीचशीच लोक अफवा उठवतात की GPSसाठी पैसे लय लागतात, असं काही नाही. 2,000 2,500पर्यंत GPS मिळतात कुठेही बाजारात. आणि स्वयंस्फूर्तीनं जर रिक्षावाल्यांनी, टॅक्सीवाल्यांनी, छोट्या वाहनवाल्यांनी जरी तुम्ही जर GPS लावलं तरी तुमचा एक सुरक्षिततेचा, आपलं वाहन सुरक्षित आहे हे सुद्धा तो आपणाला माहिती मिळू शकेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.